नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. मलकापूर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उबाठा चे पदाधिकारी अब्दुल समद कुरेशी रणसज्ज. मलकापूर शहराच्या राजकारणात आगामी सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर हलचल निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी विविध पक्षांकडून उमेदवारांच्या चर्चांना वेग आला असून आज शिवसेना उबाठा पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी अब्दुल समद कुरेशी यांनी आपल्या उमेदवारीची अधिकृत घोषणा केली आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना अब्दुल समद कुरेशी यांनी सांगितले की, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, नागरिकांच्या मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी मी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. माझा उद्देश सत्तेच्या राजकारणात नव्हे, तर सेवाभावाने शहराचा चेहरा बदलण्याचा आहे. त्यांनी पुढे सांगितले की, शिवसेना उबाठा ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या विचारधारेवर चालणारी प्रामाणिक आणि कार्यकर्ते केंद्रित संघटना आहे. पक्षातील सहकारी, स्थानिक नागरिक आणि तरुण कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यानेच या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरायचे ठरविले आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून विविध पक्षांतर्फे उमेदवारांची नावे चर्चेत होती. मात्र अब्दुल समद कुरेशी यांच्या घोषणेमुळे निवडणुकीचे वातावरण आणखी तापले आहे. शिवसेना उबाठा तर्फे हे पहिले अधिकृत पाऊल असल्याने त्यांच्या उमेदवारीला पक्षस्तरावर मान्यता मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अब्दुल समद कुरेशी हे मलकापूर शहरात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमांतून गरीब व वंचित घटकांसाठी कार्य केले आहे. त्यांची ओळख एक प्रामाणिक, स्पष्टवक्ते आणि जनसंपर्कात पारंगत नेते म्हणून आहे. राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे की, शिवसेना उबाठा तर्फे कुरेशी यांच्या उमेदवारीमुळे आगामी निवडणुकीत मुस्लिम समाजासह इतर घटकांमधूनही त्यांना चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीने नव्या उमेदवारांचा हा प्रयत्न नागरिकांचे लक्ष वेधून घेत असून मलकापूर नगराध्यक्ष पदाची निवडणूक आता चुरशीची होणार हे निश्चित दिसत आहे.